स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.
एकोणीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी होणार आहे. या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे शिवजयंतीची जोरदार तयारी सकल मराठा समाज यांच्या वतीनं सुरू आहे. रस्त्यावर सर्वत्र भगवे झेंडे, कमानी उभारण्यात आलेले आहेत. शिवजयंतीच्या निमित्ताने भव्य देखावा तयार करण्याचे काम सुरू आहे. सकल मराठा समाज यांच्या वतीनं पर्यावरणाचा व पारंपरिक पद्धतीने शिवजयंती साजरी होणार आहे. विशेष म्हणजे ला डीजेला फाटा देत मर्दानी खेळ यासह विविध कार्यक्रमांनी ही जी शिवजयंती साजरी होणार असून आम्ही या तयारीचा आढावा घेतला आहे. पाहूया या ठिकाणी शिवजयंतीची कशी तयारी करण्यात आली आहे. जयंतीची जोरदार तयारी या ठिकाणी चालू आहे. आपण जर पाहिलं तर माझ्या पाठीमागं स सगळे सम या ठिकाणी कार्यकर्ते देखील आहेत आणि कर्जत शहरामध्ये सर्व रस्ते भगवेमय झाले आहेत. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर भव्य कमानी या उभा करण्यात आलेल्या आहेत. याचप्रमाणे भव्य स्टेज वगैरे या ठिकाणी देण्यात आलेलं आहे आणि रस्त्यावर आपण जर पाहिलं शहरातील सर्व रस्ते भगवेमय झाले आहेत. याचप्रमाणे राजमाता मा जिजाऊ साहेब असतील, संभाजी महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, शहाजी महाराज असतील यांच्या कमानी या ठिकाणी उभारण्यात आल्याने आपण जर पाहिलं तर युवकांमध्ये जल्लोष वातावरण निर्माण झाल्याचं पाहावयास मिळतं. जे समन्वयक रावसाहेब धांडे त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधणार आहोत. काय काय तयारी आहे, शिवजयंतीची जल्लोष दिसतोय, मोठं उत्साहाचं वातावरण आहे आणि काय आयोजन करण्यात आले?
सकल मराठा समाज कर्जत दोन हजार पंचवीस शिवजयंती उत्सव निमित्त उद्या उद्या अठरा तारखेला सकाळी सकल मराठा समाज व सामाजिक संघटनेच्या वतीने सायकल रॅलीचे आयोजन केले आहे व एकोणीस तारखेला सकाळी शिवाजी महाराजांच्या मूर्तीची प्रतिमा पूजन झाल्यानंतर हे लेझिम पथक, बँड, घोडे हे सगळे साय सर्व लावलेलं आहे. तरी सकल मराठा समाजा समाजाने जास्तीत जास्त संख्येने सगळ्यांनी उपस्थित राहून ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
आत्तापर्यंत शिवजयंतीचं मोठ्या उत्साहात आम्ही आज जवळजवळ एका महिन्यापासून नियोजन करीत आहोत. त्याप्रमाणे आम्ही सर्व कर्जत शहरामध्ये ही सजावट, लाईटची सजावट असेल, डेकोरेशनची सजावट असेल, ती केलेली आहे. त्याच्यानंतर जवळजवळ दीड हजार भगवे झेंडे आम्ही कर्जत शहरामध्ये लावलेले आहेत. त्याच्यानंतर उद्या अठरा तारखेला सकाळी सर्व सामाजिक संघटना आणि सकल मराठा समाज कर्जत यांच्या वतीने पर्यावर पर्यावरणपूरक सायकल रॅलीचं आयोजन केलेलं आहे. सर्व कर्जतमध्ये बोवा पर्यावरणाविषयी जनजागृती होण्यासाठी ही पर्यावरणपूरक रॅलीचं आम्ही आयोजन केलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही व अठरा तारखेला संध्याकाळी शिवजन्माच्या पूर्वसंध्येला आम्ही स्टेजवर जवळजवळ एक हजार दोन हजार दिव्यांचं दीपोत्सव साजरा करणार आहेत. त्याच्यानंतर एकोणीस तारखेला सकाळी सकाळी शिवजयंतीचं स श मूर्तीचं पूजन करून संध्याकाळी सायंकाळी चार वाजता मो मोठ्या पद पद्धतीने मिरवणूक साजरी करणार आहे. तरी मी या सगळ्या याच्या निमित्ताने मी सगळ्या जनतेला आव्हान करीत आहे, कर्जतवासियांना, सर्व समाजातील मराठा, मुस्लिम, सर्व सर्व समाजातील जाती बांधवांना विनंती करीत आहे की शिवजयंती आपण मोठ्या प्रमाणावर साजरी करावी. आपल्या घरापुढे दिवे लावावेत, आपले रांगोळी काढावे, सडा टाकावा, अशी मी स सकल मराठा समाजातर्फे सर्व कर्जतवासियांना आवाहन करीत आहे. आणि यावर्षीची शिवजयंती निश्चितपणाने सुसंस्कृत पारंपरिक पद्धतीने साजरी केली जाईल याची आम्ही सर्वांनी दखल घेतलेली आहे. आम्ही दरवर्षीप्रमाणे डीजेला यावर्षीही फाटा दिलेला आहे आणि पारंपरिक वाद्यांचंच आयोजन मिरवणुकीमध्ये केलेलं आहे. अशा पद्धतीने यावर्षीचं सर्व नियोजन आहे.
आपण या ठिकाणी पाहिले की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने कर्जत शहर शिवमय झालेलं आहे. माझ्या पाठीमागे भव्य देखावा तयार करण्यात आलेला आहे. याशिवाय मर्दानी खेळ आणि पर्यावरणाचा या ठिकाणी संदेश या जयंतीच्या माध्यमातून सकल मराठा समाज यांच्या वतीनं देण्यात आल्याचं पाहावयास मिळतं.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.